दादरमध्ये टोरेस कंपनीला टाळा लावून मालक फरार, गुंतवणूकदारांची गर्दी. मुंबईत दादर येथील टोरेस कंपनीबाहेर गुंतवणूकदारांनी गर्दी केली आहे. कंपनीने दिलेल्या आश्वासनानुसार हप्ते मिळत नसल्याची तक्रार गुंतवणूकदारांनी केली आहे. कंपनीच्या योजनेत अनेकांनी लाखो रुपये गुंतवल्याची माहिती समोर आली आहे. सुरुवातीला कंपनीकडून काही हप्ते देण्यात आले, पण गेल्या 2 आठवड्यांपासून कंपनीकडून काहीच माहिती दिली जात नसल्याचं गुंतवणूकदारांचं म्हणणं आहे. या घटनेनंतर अनेकांना फिर हेराफेरी या चित्रपटातील लक्ष्मी चिट फंडची आठवण झाली आहे.
इसके ऊपर हमला करो सब सब इसके ऊपर।
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.